हॅलो फ्रेंड, मी आज तुम्हाला हरतालिके विशेष मराठी उखाणे सांगणार आहे. तर प्लीज माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या मराठी उखाण्यांना सुरुवात करूया. हरतालिकेच्या सणाला उखाणा ऐका स्पष्ट, हरतालिकेच्या सणाला उखाणा ऐका स्पष्ट, रावांची माझी जोडी आहे उत्कृष्ट. शिवशंकराला स्मरून ग्रहण करते तीर्थ, शिवशंकराला स्मरून ग्रहण करते तीर्थ, रावांशिवाय माझे जीवन आहे व्यर्थ. शिवसाठी पार्वतीने तप केले अरण्यात, शिवसाठी पार्वतीने तप केले अरण्यात, राव आहे माझ्या सदैव मनात. राधेला लागला कृष्णाचा ध्यास, राधेला लागला कृष्णाचा ध्यास, रावांसाठी केला हरतालिकेचा उपवास. मंदिरात दरवळतो धूप अगरबत्तीचा सुगंध, मंदिरात दरवळतो धूप अगरबत्तीचा सुगंध, मला बघून राव झाले मंत्रमुग्ध. पायात पैंजण गळ्यात ठुशी, पायात पैंजण गळ्यात ठुशी, रावांचं नाव घेते हरतालिकेच्या दिवशी. कपाळी कुंकू सौभाग्याची खूण, कपाळी कुंकू सौभाग्याची खूण, गालावर हास्य खुलले रावांना पाहून. केसाला लावला सुगंध गजरा, केसाला लावला सुगंध गजरा, रावांसाठी करते हरतालिकेचा सण साजरा. गळ्यात ठुशी मोत्याचा खडा, गळ्यात ठुशी मोत्याचा खडा, रावांचं नाव घेते वाट आता सोडा. चांदीचे पैंजण मंगळसूत्राची वाटी, चांदीचे पैंजण मंगळसूत्राची वाटी, रावांची माझी सात जन्माच्या गाठी. महादेवाच्या मंदिरात प्रज्वलित केली ज्योत, महादेवाच्या मंदिरात प्रज्वलित केली ज्योत, रावांसाठी करते मी हरतालिकेचे व्रत. देव्हाऱ्यात लावला दिवा त्यात तुपाची वात, देव्हाऱ्यात लावला दिवा त्यात तुपाची वात, रावांसाठी करेल मी प्रत्येक संकटावर मात. वाळूचे शिवलिंग पंचामृताचा अभिषेक, वाळूचे शिवलिंग पंचामृताचा अभिषेक, रावांच्या आवडीचा चॉकलेटचा केक. शिवलिंगावर अर्पण केले दूध दह्याचे पंचामृत, शिवलिंगावर अर्पण केले दूध दह्याचे पंचामृत, रावांसाठी वाजते शिवलीला अमृत.
पार्वतीने केले पतिरूपी शिवशंकराला प्राप्त. पार्वतीने केले पतिरूपी शिवशंकराला प्राप्त. राव नसेल तर जीवन होईल माझे समाप्त. हरतालिकेमुळे झाली पार्वतीची इच्छा पूर्ण. हरतालिकेमुळे झाली पार्वतीची इच्छा पूर्ण. रावांशिवाय मी आहे अपूर्ण. शंकर पार्वतीचे अर्धांगिनीचे रूप. शंकर पार्वतीचे अर्धांगिनीचे रूप. राव मला आवडतात खूप. पहाटेचा श्लोक, गायत्री मंत्र आणि ओंकार. पहाटेचा श्लोक, गायत्री मंत्र आणि ओंकार. राव आहे माझे सौभाग्याचा अलंकार. तुम्हाला जर माझे उखाणे आवडले असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असे नवनवीन उखाणे घेऊन. माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.